या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
dafalapur येथे गौतमी पाटील यांच्या उपस्थितीत सिद्धी मॉलचे झाले शानदार उद्घाटन. अनेक राजकीय क्षेत्रातील मान्यवर व रील्स सेलिब्रिटी कलाकार यांची उपस्थिती. पाहूया आमचे STN news मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. जत पश्चिम भागात मोठी बाजारपेठ असलेल्या dafalapur येथे सागर गुरव व प्रसाद गुरव यांनी नव्याने चालू केलेल्या सिद्धी मॉल या फर्मचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. श्री पांडुरंग गुरव व श्री कालिदास गुरव यांच्या शुभ हस्ते व प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील व अनेक रील स्टार यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी गौतमी पाटील यांच्यासह रील स्टार अभिजित रोकडे, अनिकेत शिंदे उर्फ कार्टून अन्या, सायली वाघमारे व रवी सूर्यवंशी उर्फ दाजी तसेच होम मिनिस्टर फेम नितीन गवळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी व्यासपीठावर राजकीय क्षेत्रातील विद्यमान आमदार विक्रमदादा सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, अमोल डफळे सरकार, मनसूर खतीब, दिग्विजय चव्हाण, अभिजित चव्हाण, दीपक बंडगर, भारत गायकवाड, निळकंठ गुरुजी असे अनेक मान्यवर उपस्थित होते. गौतमी पाटील आणि सर्व रील्स कलाकारांनी सिद्धी मॉलच्या उद्घाटनानिमित्त सागर गुरव व प्रसाद गुरव यांना शुभेच्छा दिल्या. पाहूया आमदार विक्रम सावंत यांची प्रतिक्रिया व गौतमी पाटील यांनी सादर केलेली काही अदाकारी.
आज प्रथम अक्षयतृतीयाच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि अक्षयतृतीया हा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक आहे आणि त्या मुहूर्तावर आज dafalapur येथे सिद्धी मॉल हा सागर गुरव आणि प्रसाद गुरुंच्या माध्यमातून सुरू होतं आहे. त्याचं ओपनिंग आज होतं आहे. ही खरं तर तालुक्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाची आणि नावलौकिक होण्यासारखी गोष्ट आहे, कारण एकाच छताखाली सगळ्याच म्हणजे संसार, गृहोपयोगी सगळ्याच गोष्टी आज ह्या सिद्धी मॉलमध्ये मिळणार आहेत. या डफळापूरसारख्या आणि या डफळापूरच्या पंचकृषीतील सगळ्याच गावांना या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे आणि या निमित्तानं एक नावालौकिक या निमित्तानं आपल्या डफळापूरमध्ये गावात झालेलं आहे. आणि खरं तर मी प्रथम प्रसाद गुरव आणि सागर गुरव यांना शुभेच्छा देतो आणि अशा पद्धतीनं जत तालुक्याचा नावलौकिक या ठिकाणी वाढवावा अशी या निमित्तानं शुभेच्छा देतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.